मित्रांनो नमस्कार. तर या ठिकाणी आपण जी रोपं बघताय अतिशय क्वालिटी आणि रोपं जे आहेत तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ही मिरची आहे गिरीशा नोवेल सीडची. याविषयी आपण वारंवार शेतकऱ्यांना माहिती देत असतो. त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांनी प्लॉट देखील हा बघितलेला आहे. शेतकऱ्यांना खूप चांगलं उत्पादन मागच्या वर्षी मिळालेलं आहे. जवळजवळ शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रोपांची बुकिंग केलेली आहे. तुम्हाला सुद्धा जर गिरीशा या मिरचीची उपलब्धता होत नसेल किंवा आवश्यक असेल तर तुम्ही आपल्याशी संपर्क साधू शकता किंवा जे नर्सरी धारक आहेत ज्याही भागातले असाल तुम्ही त्यांना गिरीशा याची मागणी करू शकता. तुम्ही बघू शकता रोपांची क्वालिटी कशी आहे. त्यानंतर आपण मागच्या वर्षीचे व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत दिले. खूप साऱ्या शेतकऱ्यांना हा प्लॉटसुद्धा दाखवलेला आहे. त्यामुळे या मिरचीची लागवड खूप चांगले भरपूर शेतकरी मोठ्या प्रमाणात करताय. आता जे रोप या ठिकाणी बघताय खूप मोठ्या प्रमाणावर आहे. बुकिंग झालंय, काही बुकिंग होत आहे. तुम्हाला सुद्धा आवश्यकता असेल मित्रांनो तर नक्की बुक करा आणि तुमचं जर कुठली अडचण असेल तर माहिती नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.